पथ्रोट येथे रात्रंदिवस गुरुपौर्णिमेपासून सण उत्सवाची सुरुवात झाली असता दीप अमावस्येनंतर नागपंचमी साजरी केली जाते. सण उत्सव साजरे करण्याची ही प्राचीन परंपरा आहे. हिंदू संस्कृतीत निसर्गासह कृषीशी निगडीत जीवसृष्टीचे संवर्धन होण्याच्या उदात्त हेतूने शेतकऱ्यांचा मित्र नाग याचेही पूजन केले जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार समस्त भूमंडळ शेष नागाने शिरावर धारण केले आहे. त्याची भद्रशेष, इंद्रशेष, चंदनशेष, डोम्याशेष इत्यादी विविध रूपे आहेत. शेष अवतारांचे आवाहन करण्याकरिता साग्रसंगीत पूजा करण्याच्या विधीला ठाव म्हटले जाते. शिव व नागभक्त आपल्या गुरु चेल्यासह ढोलकी तांब्या पितळाचे कोपर, भरणं, कळशी घोंगडीच्या चुंबडीवर ठेवून अखंड तांब्याच्या कड्याने तालबद्धरित्या वाजविले जाते. वाजवल्यानंतर निघणारा नाद सुमधुर श्रवणीय असतो. यास ठाव व डायका म्हटल्या जाते. ठावात ज्याचे गायन केल्या जाते त्यास बारी म्हटल्या जाते. बारीचे वैशिष्ट्य असे की आजमितीस या पुस्तक रूपात संग्रहित नसून समाज ज्यास अडाणी समजतो त्या निरक्षर मंडळीकडे नाग संस्कृतीपासून गुरुपरंपरेने चालत आलेल्या बाऱ्या मुखोद्गत आहे. पुढे भविष्यात जोपासण्यासह कायम ठेवण्याची अपेक्षा नवशिष्याकडून व्हावी अशी आशा व्यक्त करतात. ठावातील गुरुस अरबाडी म्हणून ओळखले जाते. यांना दीक्षा घेतल्यावर कडक व्रतस्थ जीवन जगावे लागते. जसे सूर्यास्तापूर्वी जेवण करणे, रविवारी उपवास ठेवणे, आहारात शेवड्या, कुरवड्या, सरगुंडे, जिलेबीसह नागमोडी आकाराचे पदार्थ सेवन करणे, विड्याचे पान देठासह खाणे व दात दुर्वा हराळीने न कोरणे इत्यादी कडक नियम पाळतो. अशी ही अतिप्राचीन लोकसंस्कृती काळाच्या ओघात लुप्त होत असली तरी पथ्रोट, अंजनगाव पांढरी परिसरात टिकून आहे. नागपंचमीला पथ्रोट नजीकच्या रामापूर बुद्रुक, शिंदी बुद्रुक, वडगाव फत्तेपूर येथील नागमंदिरासह शेत शिवारातील मंदिरात रात्रंदिवस चाललेल्या ठावात बाऱ्या चालल्या. पंकज साबू, नितेश दुबेसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथ्रोट.